मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये वैभव यांनी जो निर्णय घेतला आहे म्हणजेच की पॉवर कार्ड यूज करून रिप्लेस केला आहे घनश्यामला, म्हणजे घनश्यामला सेव्ह करून त्यांनी अभिजीतला नॉमिनेट केलेले आहे. आणि हा जो त्यांचा निर्णय आहे हा त्यांच्या स्वतःच्या टीमला पूर्णपणे चुकीचा वाटत आहे. आणि त्याचबरोबर टीम बी म्हणजेच की अभिजीत, पंढरीनाथ यांची जी टीम आहे त्यांनासुद्धा हे कळून चुकलं आहे की वैभवचा डिसिजन हा चुकीचाच होता, कारण इथे टीम एला आर्यापासून किती प्रॉब्लेम आहे हे सगळ्यांनाच ठाऊक आहे. आणि त्याचबरोबर यांना हे सुद्धा वाटत आहे की अभिजीतला जर नॉमिनेट केलं म्हणजेच त्याला घराबाहेर काढायचा पूर्ण प्रयत्न आहे आणि जर पूर्ण प्रयत्न करून जर अभिजीत घराबाहेर गेला तर टीम बी व्यवस्थित नाही खेळेल, म्हणजेच त्यांचं खच्चीकरण करायसाठी इथे हे सगळं चाललेलं आहे असं सगळ्यांमध्ये ह्या गोष्टी चाललेल्या आहे. तर मित्रांनो, इथे वैभव त्यांची स्ट्रॅटेजी समजावून सांगत आहे, पण तरी पण सगळ्यांना हा निर्णय चुकीचाच वाटत आहे. तरी मित्रांनो, याबद्दल आपले काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळू द्या. त्याचबरोबर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअरसुद्धा नक्कीच करा आणि तुम्ही आमच्यासोबत असेच जुळून राहा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक अपडेट्स आम्ही पोहोचवत राहू.